बातमी आहे कृषी प्रदर्शनाची. कृषी उत्पन्न बाजार समिती शिरुर व कृषी विभाग जिल्हा परीषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने शिरुर येथील रयत शाळेच्या मैदानावर पाच दिवसीय जिल्हास्तरीय कृषी प्रदर्शन भरवण्यात आले आहे. याचे उद्घाटन विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिरूरचे माजी आमदार अशोक पवार, पोपटराव गावडे, सूर्यकांत पलांडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शशिकांत दसगुडे, खरेदी विक्री संघाचे सभापती राजेंद्र नरवडे, पंचायत समिती सभापती विश्वासाबा कोहकरे, उपसभापती जयमाला जकाते, सुभाष अण्णा उमाप, मोनिकाताई हरगुडे, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे पाटील, रेखाताई बांदल, पंचायत समिती सदस्य सुनीताताई घोडे, प्रभारी सचिव अनिल ढोकले, रवी बापू काळे, जाकीर खान पठाण, सर्व संचालक मंडळ, मान्यवर व शेतकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे शिरुर तालुका ब्युरो चीफ रवींद्र खुडे यांनी, पाहूयात.
या तालुक्यात दुसरे माजी आमदार माननीय काकासाहेब पलांडे, तिसरे माजी आमदार आणि घोडाचे चेअरमन श्रीयुत अशोक बापू पवार, मार्केट कमिटीचे सभापती शशिकांतजी दसगुडे, व्यासपीठावर उपस्थित माजी सभापती सुभाषराव माप, सभापती माननीय विश्वासराव कोकडे, उपसभापती जकातेताई, सर्व जिल्हा परिषदेचे सन्माननीय सदस्य, सर्व मार्केट कमिटीचे संचालक, सर्व शेतकरी बंधू आणि सर्व पत्रकार मित्रांनो, आज मार्केट कमिटीच्या वतीनं शेतकऱ्यांच्यासाठी हे उपयुक्त असलेलं प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे आणि माझी खात्री आहे की जेवढे दिवस हे प्रदर्शन आहे त्या प्रदर्शनामध्ये मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळेल आणि शेतकऱ्यांना सुद्धा नवीन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन नवीन गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतील, शिकायला मिळतील. खरं तर मला यायला उशीर झाला, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे या रस्त्यावर असलेलं ट्रॅफिक आणि ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळं थोडासा उशीर झाला आणि पुढचा कार्यक्रम लोणीला तिथं आउटपोस्टचं उद्घाटन आहे, जिल्ह्याचे पोलीस प्रमुख येऊन थांबलेले आहे आणि त्याच्यानंतर पारगाव शिंगवेला सुद्धा दुसऱ्या आउटपोस्टचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळं मला थोडीशी जायची घाई आहे. तर मी मुद्दाम आणि आमचे अध्यक्ष काळे साहेब आणि सर्व त्याच्यामुळं मी या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं असं औपचारिकरित्या जाहीर करतो. प्रदर्शनाला शुभेच्छा देतो.
त्यावेळेला त्या कामाचं मोजमाप होतं. पदं तर अनेकांना मिळतात, नुसतं पदावर यायचं आणि त्या पदाचा उपभोग घेऊन सत्कार शिव करायचा ह्या करता पद नाही. तर ज्या संस्थेमध्ये आपण आहोत ती संस्था पुढे गेली पाहिजे, ती लोकांच्या हितासाठी एक आदर्श उभी राहिली पाहिजे. आणि आज शिरुर तालुका मार्केट कमिटीचा स्वाभिमान वाटतो माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, कारण ह्या मार्केट कमिटीचा स्थापनेपासून मी हिचा एक हितचिंतक आहे. या मार्केट कमिटीला आज पिंपळे जगतापची जी तीस एकर जागा मिळालेली आहे ती जागेसाठी अतिशय प्रयत्नपूर्वक शासनाच्या पातळीवर निर्णय घेऊन ती मार्केट कमिटीच्या पत्रात टाकण्यासाठी मी केलेलं योगदान हे आपल्याला मुद्दाम सांगू इच्छितो, कारण त्यावेळेला अडचण होती.
च्या दृष्टीतनं अत्यंत वाईट दिवस आहे. एका बाजूने आपण चांगले दिवस येणार असं भावना सगळ्या शेतकऱ्यांची असताना कुठल्याही शेतमालाला बाजार नाही. आपल्या तालुक्यात कांद्याचंही पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, करोडो रुपयाची उलाढाल कांद्याच्या पिकाद्वारे केली जाते. परंतु आज आपण पाहिलं तर कांद्याचा खर्च सुद्धा निघत नाही. एका बाजूने सरकार स्वामीनाथन आयोग लागू केला असं सांगतं आणि स्वामीनाथन आयोग लागू केल्याच्या नंतर जो शेतमाल आपण करू त्या शेतमालाच्या उत्पादनाच्या खर्चाच्या दीडपट बाजार देणं हे कायद्यानं बंधन आहे. आज साखर कारखान्याला सुद्धा एफ आर पी देणं बंधनकारक आहे आणि ती एफ आर पी नाही दिली किंवा शेतमालाला चांगला बाजार दिला नाही तर निश्चितपणे ते शेतकऱ्याच्या दृष्टीनं फार मोठी हानी आहे. परंतु दुर्दैवानं साखर धंद्यामध्ये साखरेला बाजार नसल्यामुळे एफ आर पी अनेक कारखान्याला देता आली नाही. हजारो कोटी रुपयाची एफ आर पी या देशातील शेतकऱ्याला द्यायची राहिली. आणि कांद्याचं तर काही विचारू नका, लोकांना वाटलं तर जुन्या कांद्याला, चाळीतल्या कांद्याला काही बाजार मिळतील, परंतु ती अवस्था राहिली नाही, त्याची वाट लागली. सात आठ वर्षापूर्वी, नऊ वर्षापूर्वी जे दूध गाईचं पंचवीस रुपये लिटर जात होतं ते दूध आज वीस एकवीस रुपये लिटर सुद्धा कोणी घ्यायना.
मग कुठले बाजार कमी झाल्यात, कुठली मजुरी कमी झाल्यात. आज सकाळीच मला एका कार्यकर्त्याचा फोन आला होता, तो एम एस सी बीचं बिल मला सांगत होता फोनवरती. कुठला तरी जो चार्ज होता आपल्याला तो मला बिलामध्ये डबलच होणार आहे. म्हणजे पूर्वीचा चार्ज दोनशे रुपये असेल तर तो चारशे आला. आता घाईघाईत मला त्याचा फोन आला तर तो सांगत होता. अशा पद्धतीने सरकार एका बाजूने पैसे मिळवायचा प्रयत्न करते. आज डिझेल पेट्रोल मध्ये कितीतरी करोडो रुपये सरकारने मिळवले, जीएसटी मध्ये हजारो करोडो रुपये मिळवले आणि मग हे शेतकऱ्यांना उपयोगी आणले पाहिजे. आज शेतकऱ्याला प्रत्येकाला आपण पाहतो की बँका अडचणीत गेल्यात, कारण प्रत्येका आज आशावादी की आम्हाला कर्जमाफी मिळेल, परंतु ती कर्जमाफी मिळेल का नाही परमेश्वरालाच माहिती, अशी परिस्थिती आहे. आज आपण पाहतो, वर्तमानपत्र अनेक वेळेला वाचतो की लोकांनी टोमॅटोच्या पिकामध्ये ट्रॅक्टर चालवलाय, वांग्याच्या पिकात ट्रॅक्टर घातलाय, कोणी बकरी सोडल्यात, कोणी मेंढरं सोडल्यात उभ्या पिकामध्ये, कारण ते काढायलाच परवडा. ही अवस्था पूर्वी मला तरी कधी पाहण्यात आली नाही. तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला पवार साहेब केंद्रात कृषी मंत्री म्हणून काम केलं, शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम सातत्यानं पवार सारख्या पवार साहेबांसारख्या एका व्यक्तिमत्वानं केलं. मग अजितदादा असतील, सुप्रियाताई असतील, त्याही सातत्यानं शेतकऱ्याच्या प्रश्नावरती लढा देत आहेत. रस्त्यावर तुम्ही आम्ही पण सातत्याने येत आहोत की आम्हाला न्याय द्या, आम्हाला बाजार द्या. केलेल्या कष्टाचं घाम त्याचे मोल शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. आणि त्यामुळं आपण जर आत्महत्याची आकडेवारी तपासली तर ती आकडेवारी ह्या चार वर्षात भयंकर मोठी आहे. ज्या वेळेला शेतकरी आत्महत्या करतोय त्यावेळेला निश्चितपणे अशा गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. परंतु सरकार झोपलेलं आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिसतंय. आणि अशा वेळेला आपण ज्या ज्या संस्था आपल्या कार्यकर्त्यांच्या ताब्यात आहेत त्या संस्था चांगल्या चालवण्याच्या आपण ज्या काही गोष्टी करायच्या त्याच्यात आट अशी आहे की तुम्हाला जर विहिरीवर किंवा बोरवर पंप बसवायचा असेल सौर ऊर्जावरती तर तो सरकार सांगते आम्ही फुकट बसू, पण तुमच्या बोर आणि विहीर पासून बारा पोल कमीत कमी लाईटचे पडले पाहिजे. मला वाटत नाही शिरूर तालुक्यात आणि हवेली तालुक्यात असे कुठं लाईट राहील की बारा पोल आपल्याला लागणार आहेत. म्हणजे जे होणार नाही त्याच्या घोषणा करायच्या आणि मग थोड्याफार लोकांना दिला की त्याचा प्रचार करायचा. अनेक वेळेला पाहतो की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनापासून खूप खूप त्यांचा आभार मानून घटना किती सुंदर तयार केली आणि ती करत असताना आपण काही कायद्यात हे बदल करतो, अमेंडमेंट करतो, जीएसटीचा कायदा आणला. आज त्यांचेच खासदार शत्रुघ्न सिन्हा हे सांगतात की त्या घटना दुरुस्तीच्या जीएसटी मध्ये साडेतीनशे वेळा केली म्हणे.
म्हणजे जीएसटी सारखा एक असा विषय असतो, त्याचा एवढा आपण साडेतीनशे वेळेला आपल्याला बदल करावा लागतो, याचा अर्थ अभ्यास करून आपण करत नाही. अनेक योजना काँग्रेसच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळामध्ये होत्या, त्या योजनेची फक्त नावं बदलली.
आज शिरूर शहरामध्ये जय किसान कृषी प्रदर्शनाचं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते माजी आमदार अशोक बापू पवार, माजी आमदार बापूसाहेब गावडे तसेच दुसरे माजी आमदार सूर्यकांतजी पलांडे यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज उद्घाटन झालेलं आहे. बाजार समितीचं हे अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन भरवण्याचं सलग दुसरं वर्ष आहे. ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शिरूर तालुका असेल, श्रीगोंदा, पारनेर या तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना शेतीमध्ये जे काही नवीन नवीन शोध लागलेले आहेत, बी बियाणांच्या बाबत असेल किंवा अवजारांबाबत असेल, त्याबाबत शेतकऱ्यांना माहिती व्हावी ह्या दृष्टीने खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समिती हा उपक्रम राबवत आहे. त्याचबरोबर शहरातील, तालुक्यातील तमाम नागरिकांना वेगवेगळ्या पद्धतीची खरेदी करता यावी, ज्या काही गोष्टी आपल्याला सहजतेने बाजारात, दुकानात उपलब्ध होत नाही, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आपल्याला ह्या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळतील. स्वस्त दरामधले फर्निचरचे स्टॉल आहेत, त्याचबरोबर खवय्यांसाठी अनेक प्रकारचे स्टॉल सुद्धा आपण इथं आणलेले आहेत. अशा पद्धतीचे हे विविध रंगी प्रदर्शन तालुक्यातील जनतेसाठी खऱ्या अर्थानं बाजार समितीनं हे पाच दिवसासाठी सुरू केले.